जोडती नारायण नाही का? हा काय घेऊन जाणार? देह कालाचे नाही, धन कुबेराचे, माणसाचे काय नाही. साधू संत बोलले, मरणाआधी सावध व्हावे, ही तर आपले शोधून घ्या. मानवा उत्तम तुझी काया, जन्म घालू नको वाया. हा करायला काय पाहिजे आपल्याला नाही का? हा करा रे बापानो साधन हरीचे, जनी करण्याचे करू नका. जिने विने जन्म यमाची यातना, अशी साधना करा काही. साधनाचे सार मंत्रबीज हरी आणि आत्मदेव तोच एक, आपला तो एक देव करून घ्यावा. त्याने देव कुठे आहे? देव आहे, देव आहे, हृदय मंदिर शोधून पाहे. देव नटला नाना पारी भरून त्याला देव आपल्या जवळ आहे ना, कधी करणार? अरे गुरुविना ज्ञान कले ना, अक्काल बाजारात मिळाय. गुरु करावा बलकट, त्याच्या धरावे मनगट. प्रश्न विचार दोन, आधी मी कोण मग देव कोण? तुम बी करताय आम बी करताय, थोडा थोडा फेर बने का? कसं पाहिजे? शास्त्र परती आत्मा आत्मा धरून नाही एवढ्या. हे आपल्या काय? अरे माला बनाई काट के और बीच में डाला सूत, माला बिचारे क्या करेगा कपने जपना कहून. बाबाने कुठली माझ नाही. ज्ञानदेव मन जप जपमाला आणते. मला जपता जपता झिजले मनी, कथा ऐकता ऐकता फुटले तरी करणे. तुका म्हणे आहे सर्वांना सोपे शहाणा तो घेत घेत नाही काय? हा एक मी तुकडी अभंग घेता. ऐक मानवा भाये, ऐक मानवा भाये, तू राम नाम घे, नरासारखा नर जन्मल पुन्हा मिळायचा नाही. तू संसार केला गाये, सारे अंगाची झाली लाये, आयुष्य गेले हातपाय तकले, मुखी राम नाम नाही. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. तू म्हणसी पैसा अरका, तू म्हणसी पैसा अरका, आ इथे तर राहील सरका. अरे मेल्यावरती तुझ्या बरोबर मातीचा एक मरका. घे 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 हरिनाम घे, अरे माया सारी तू म्हणसी घरदार, ते इथे तर राहील सार. अरे मेल्यावरती तुझं घर गावाच्या बाहेर. घे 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 हरिनाम घे, माया साडी तू म्हणची बायका पोर, ए तुझ्या मागचे चोर.
मेल्यावरती खापर पोट तुझ्यात डोक्यावर. घे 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 हरिनाम घे माया साडी. तुकड्या म्हणे तुकड्या म्हणे घोडे हत्ती याची क्षणात होई माती. रावण मेला लंका तशीच हो गेले. काय घ्यायला पाहिजे? नामच घ्यायला पाहिजे. अरे नाम तुझे नारायणा थोडी पासाना. आम्हाला बोलण्याची ताकद नाही. बाबा सांगितले दोन शब्द बोलत तुका म्हणे अनुभव परमाणे शब्दाचे घरो काम नाही. अरे मिरची खायला कधी तिकडे उद्या मिरची खायला कधी तिकडे लागेल उद्या का भाऊ? आताच ना. कारला खायला तर आताच, गुल खायला तर आताच. मग ते नामाचा अनुभव नाही का यायला का? अरे अनुभव आले जगा तो या देणे दे दिसाय नाही का? अनुभव पाहिजे ना. तुका म्हणे अनुभव परमाणे शब्दाच्या का अनुभव पाहिजे नाही का? हा तिथे अनुभव म्हणे का हे मनी नाही भाव ना देव म्हणा पाव. देव का असे पावायचा आहे का? देव का बाजारचा भाजीपाला आहे. सोन्याचा देव केला, सोन्याचा घर चोर येताना देव चोरून जाईल. हा सोन्याचे पाऊल का हो? मातीचा देव केला आणि कुंभाराचा घर पाण्यात, मातीचा देव पाण्याचा भेव नाही का? दगडाचा देव तर वंडरचा भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीचा भेव नाही का? हा काय सांगले? ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा अखंड सेवा कर. देव कसा आहे? पाण्याने भिजणार नाही, शासनाने तुटणार नाही, अरे वाऱ्याने तुटणार नाही. देव कुठे आहे? तुझं आहे तुझं पाशी, पण तू जागा जागा तू देव तुझ्या जवळ आहे. कधी करणार? कधी काय करणार नाही का? हा कधी करणार? नका काही करू, संत संघ धरा आणि पूर्व होणं घ्या. हा तेव्हा तो कळेल हा मार्ग कशा काय आला, आपण काय घेऊन जाणार आहे. हा हे नामच घेतला पाहिजे. नाम घेतला तर काय माणसाची अवस्था होते नाही का? कंठ दाटून येतं एवढं नाही का? त्याला बोलतो अनुभव पण आहे. अरे मुलीचं लग्न केला ती परते पाऊल कशी अवस्था होते? कन्या सासुरेची जाये मागे परतून पाये, असे झाले माझ्या जीवा कधी भेटेची के सेवा. जीवना वेगोली मासोली तसा तुका तन्मय. तशी माणसाची अवस्था होय. त्याची त्याला बोलतो अनुभव म्हण म्हण नाही का? तो अनुभव मार्ग घेता येतं ताबडतोब. त्याच्या काय करायला पाहिजे? संताला शरण गेला पाहिजे नाही का? हा नाही तर काय फायदा आपला? तुंपी करता आंपी करता तोडता. आपला कसं आहे अनुभव जे बोल आहे. तुका म्हणे अनुभव म्हणे शब्दाचे अनुभव आले नाही. इथे बघा एक तरी होई अनुभव पाहिजे नाही का? अनुभव येत ते सांगणार आहे. आता मी काय कीर्तन परवचन काय नाही, मला काय नाही दोन शब्द मला वाच शिक्षण म्हणजे अजिबात नाही. हा ते दोन शब्द तुम्ही सांगितलं बसलो म्हणजे काय असं आहे. या धर्म मला कसे करायचं आहे की बाबा प्रत्येकाला हा निरोप पोचला पाहिजे. हा हा दोन मित्र असतात, एक हिंदू असतात एक मुस्लिम असतात. दोघे जातात खाडीमध्ये पवाला. पवाला हिंदू हिंदू बोलतो धाव गणपती, गणपती आला, धाव मारुती, मारुती आला, धाव कृष्ण. आणि मुस्लिम बोलतो धाव अल्ला अल्ला. म्हणजे हिंदू बोलला का मुस्लिम बोलला? अरे हिंदू बोलला आणि मुस्लिम त्याला साधू संत आपला तो एक देव करून घ्यावा, तो देव आपल्या जवळ आहे. कधी करणार नाही का?
पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.